मुंबई-गोवा महामार्गाला आता मुदतवाढ नाहीये. मुंबई-गोवा महामार्गासाठी मार्च दोन हजार सव्वीसची डेडलाईन दिली गेली आहे. चौदा वर्षांपासून मुंबई-गोवा महामार्गाचं चौपदरीकरणाचं काम रखडलेलं दिसतंय आणि आता बघू शकतोय मुंबई-गोवा महामार्गाला मार्च दोन हजार सव्वीसची डेडलाईन मिळालेली आहे आणि त्या वेळेतच या मार्गे या मार्गाचं काम पूर्ण होणं गरजेचं असल्याचं बघायला मिळतंय. आणि याच सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी राजन चव्हाण यांनी, बघूयात.
महामार्गाचे शुक्लकाष्ट कोकणवासियांच्या पाठीशी अजूनही कायम आहे. मुंबई-गोवा महामार्गासाठी आता पुढील दोन टप्प्यासाठी हे मुदतवाढ मिळणार नाही आहे. मुंबई-गोवा महामार्ग महामार्गासाठी आता मार्च दोन हजार सव्वीस ची डेडलाईन असणार आहे. गेली चौदा वर्ष मुंबई-गोवा महामार्गाचे हे चौपदरीकरणाचे काम रखडलेले आहे. आरवली ते कांटे आणि कांटे ते वाकेड अशा दोन टप्प्यासाठी ही मुदतवाढ हवी आहे. त्यामुळे केंद्रीय वाहतूक विभागाकडून देखील दोन टप्प्यांना आता मुदतवाढ देखील नाकारण्यात आलेली आहे. मुदतवाढ मागणाऱ्या ठेकेदारांची केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडून कान उघडणी केली गेलेली आहे. काम लांबल्यामुळे मूळ अंदाजपत्रकापेक्षा तीस टक्के कामात वाढ होणार आहे. त्यामुळे दोन्ही टप्प्यांसाठी प्रत्येकी दोनशे पन्नास ते तीनशे कोटींची वाढीव निधी लागण्याची देखील शक्यता आहे. आरवली ते कांटे असा एकोणचाळीस किलोमीटरचा टप्पा तर कांटे ते वाकेड असा एकोणपन्नास किलोमीटरचा टप्पा हा असणार आहे. या दोन टप्प्यासाठी आता मुदतवाढीचा प्रस्ताव देखील फेटाळण्यात आलेला आहे. त्यामुळे या दोन टप्प्यासाठी आता काम मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करावे लागणार आहे. एकंदरीत पाहिलं तर आता जी मुदतवाढ आहे ती सुद्धा नाकारण्यात आलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा मुंबई गोवा महामार्गाचे काम व्हावे असे वाहनधारकांमधून देखील सांगण्यात येत आहे. राजन चव्हाण, pudhari news, Ratnagiri.